नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. व्यक्तिविशेष.
नमस्कार, radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये me R J Priya तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, बऱ्याचदा काय होतं, काही माहिती सर्च करताना, शोधताना काही लोकांचे जन्मदिवस किंवा त्यांचे स्मृतिदिन आणि त्या लोकांविषयीची माहिती सांगायला आम्ही विसरून जातो. आता कालचंच बघा ना, काल नऊ जून होता. नऊ जून हा जॉर्ज स्टीफन्सन्स यांचा जन्मदिन. त्यामुळे मी तुम्हाला त्यांची माहिती द्यायला काल विसरले होते. हरकत नाही, आज मी तुम्हाला जॉर्ज स्टीफन्सन्स यांची माहिती सांगणार आहे. तसं सांगायला गेलं तर जॉर्ज स्टीफन्सन्स यांचं खूप मोठं काम आहे असं म्हणायला हरकत नाही. मग मित्रांनो, रेल्वे, आगगाड्या या सगळ्या गोष्टी तुम्ही अगदी जवळून बघितलेल्या आहेत. आज जगात आगगाड्यांचं सर्वत्र जाळं पसरलेलं दिसतंय. जगभर आज विजेवर इंजिन धावताना दिसतात, पण प्रथम आगगाडीचं चाक धावलं ते वाफेच्या इंजिनाच्या साह्याने. या वाफेच्या इंजिनाच्या निर्मितीचा प्रथम मान मिळवला होता तो जॉर्ज स्टीफन्सन्स यांनी बरं का. जॉर्ज स्टीफन्सन्स यांचा जन्म नऊ जून सतराशे एक्क्याऐंशी रोजी इंग्लंडमधील वायलम या गावात झाला. त्या काळात इंग्लंडमध्ये दगडी कोळशाचा प्रचंड साठा होता. तेथील सर्व कारखाने, उद्योगधंदे हे दगडी कोळशाच्या ऊर्जेवर चालत असे. हा कोळशाचा साठा सतत कारखान्यापर्यंत पोहोचवणे आणि त्यासाठी मनुष्यबळ अपुरे पडत असे. त्यावेळेस ने आणीच्या गरजेतून स्टीफन्सन्स यांना एक कल्पना सुचली आणि त्यांनी खाणीतील कोळसा ने आण करण्यासाठी ब्लचर या नावाचं एक वाफेचं इंजिन तयार केलं. कसली भन्नाट कल्पना आहे बघा ना, की ही सगळी ने आण थांबवण्यासाठी आपण इंजिन तयार करू शकतो. हे इंजिन कोळशाची ने आण करू लागलं. वेळ, श्रम या सगळ्याची बचत होऊन या ब्लचरचा खूपच उपयोग झाला. अठराशे तेवीस साली अशी इंजिन्स बनवण्याचा त्याने न्यूकालस येथे कारखाना काढला.
ही इंजिन्स फक्त खाणीतील अंतर्गत वाहतुकीसाठी वापरली जात होती. पण अठराशे एकोणतीस साली लिव्हरपूल अँड मँचेस्टर रेलरोड कंपनीने प्रवासी वाहतुकीसाठी इंजिन बनवण्यासाठी स्पर्धा घेतली. स्टीफन्सन यांच्या इंजिनाने स्वतःच्या वजनाच्या तिप्पट ओझं ताशी वीस किलोमीटर व प्रवासी भरलेला डब्बा ताशी एकोणचाळीस किलोमीटर वेगाने नेऊन प्रथम क्रमांक मिळवला. हे त्यांचं इंजिन टॉकेट इंजिन म्हणून प्रसिद्ध झालं होतं. त्यानंतर तेहतीस डब्यांची सहाशे माणसे वाहून नेणारी रेल्वे सुरू झाली. वडिलांच्या बरोबर तो कोळशाच्या खाणीत काम करत असे आणि रात्री मेणबत्तीच्या प्रकाशात अभ्यास करीत असे. खाणीतील अन्य मजुरांच्या मदतीने त्याने रेल्वे इंजिन तयार करून लिव्हरपूल ते मँचेस्टर या मार्गावर पहिली रेल्वे चालवली. त्याला या प्रयोगाबद्दल त्यावेळेस पाचशे पौंडांचं इनामही देण्यात आलं होतं. आता दळणवळणाची साधनं खूपच वाढली आहेत, परंतु जॉर्ज स्टीफन्सन यांच्या शोधाने प्रवास व मालवाहतुकीला गती मिळाली. त्यामुळे सर्व जगाची प्रगती झाली. मात्र जॉर्ज स्टीफन्सन यांचा मृत्यू अतिशय दरिद्री अवस्थेत बारा ऑगस्ट अठराशे अठ्ठेचाळीस रोजी झाला. तर मित्रांनो, ही होती जॉर्ज स्टीफन्सन यांच्याविषयीची माहिती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. चला तर मग मित्रांनो, मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया व्यक्तिविशेष या सत्रात एका नवीन व्यक्तीचा जीवन प्रवास ऐकून घेण्यासाठी. तोपर्यंत ऐकायला विसरू नका radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.